वेणी ही कॉन्सेप्ट मला आहेच, म्हणजे मला ती अ, माझ्या पिच्छा सोडणार नाही. आपल्या सगळ्यांनाच महाराजांचा इतका अभिमान आहे आणि अ, त्यांची शिकवण आपल्याला इथपर्यंत घेऊन आली आहे. शिवस्तुतीचे आता ते अख्खा प्रोमो मधून लोकांनी कट वगैरे करून तेवढा पार्ट सगळीकडे व्हायरल झालेला आहे. इंद्रजिमी जंब पर बाडवसु वंब पर रावण सदंब पर रघुकुल राज.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. कमळी ही मालिका लवकरच तुमच्या भेटीस येते आणि या निमित्ताने या मालिकेचे स्टारकास्ट माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त. How you?
कसे आहात?
मी मस्त आहे, पण मला हे विचारायचं आहे, आता वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक केलाय, कसं वाटतंय? आणि तीन हजार मुलांसह शिवस्तुती सादर करणं हा एक वेगळा अनुभव होता आणि त्यात जे कमळी कमळी सुरू आहे आल्यापासून, किती छान वाटतं.
खूप छान वाटतंय. म्हणजे हा खरंच अ, आम्ही आता सरस्वती विद्या विद्या मंदिर मध्ये आलोय आणि अ, झीने हा खूप छान उपक्रम रचलाय की तीन हजार मुलांसोबत मी शिवस्तुती म्हणाले आणि तो वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही केलाय. हा ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि अ, ह्या मुलांच्या डोळ्यात दिसतंय मला की किती प्रेम आहे, म्हणजे कलाकारांबद्दल, आपल्या महाराजांबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल त्यांना किती आदर आहे. सो हे सादर करताना खूप मजा आली आणि तितकाच मला जोश आलाय आणि तितकंच काम करायची अ, मला प्रेरणा अजून मिळतीये.
ऋषीला आता म्हणजे अजून मालिका सुरूही नाही झाली आणि तरी इतकं प्रेम मिळालंय, किती छान आणि ब्लेस वाटतं.
खूप खूप खरंच यासाठी अं, म्हणजे आमच्या अं, मालिकेचे आणि झी मराठीचे आभार, कारण अं, ज्या पद्धतीने अं, अं, आम्ही ह्या ही सगळी जी प्रोसेस आहे कमळीची, ही इतकी सुंदर आणि इतकी ब्युटिफुल झालेली आहे ना, म्हणजे राईट फ्रॉम शूटिंग पासनं ते आता प्रमोशन्स पासनं, आता आजचाच हा आजचंच उदाहरण घ्या, इतकं सुंदर अं, ही कल्पना आहे शिवस्तुती म्हणण्याची आणि त्याचा एक वर्ल्ड रेकॉर्ड आज आपण करणार आहोत. सो हे this is all very beautiful. आणि या मुलांच्या डोळ्यात आत्ता विजया म्हणाली ना, तसं जे प्रेम आहे ना ते it is just can't explain it in words.
आणि का काय सांगशील, तिथे बसलेली लक्ष सुद्धा नव्हतं, एवढा मुलांचा घोळका पळत आलाय आणि तुला घेरलंय, किती छान वाटलं.
खूपच छान वाटलं, म्हणजे फार ओव्हरवेल्मिंग होतं. मला तर फार असं म्हणजे छान पण वाटलं, इमोशनल पण, ती अशी फिलिंग असते ना की मिक्स्ड इमोशन्स तसे वाटले, फार छान. आणि मग ते म्हणजे असं वाटलं की वाव, किती इनोसन्स आहे त्यांच्यात आणि किती गोड आहेत सगळे, असं वाटत होतं.
काय सांगशील, झीवरचा हा ही दुसरी मालिका, एक छोटी अस्मिता मालिकेत आम्ही एका छोट्या मुलीला पाहिलेलं आणि आज कट्टू कमळीमध्ये आलीयस, किती छान वाटतं की पुन्हा एकदा झी मराठी सोबत जोडलं.
मी दहा वर्ष आधी करिअर सुरू केलेलं झी मराठीपासून, अस्मिता. That was my first show ever, first time on screen. आणि पुन्हा दहा वर्षानंतर जेव्हा मी आज दहा वर्ष कंप्लीट करते, पुन्हा झी मराठीवर. सो माझ्यासाठी तर ती फिलिंग is very big. तर खूप छान वाटतंय की टेन इयर्स नंतर I am coming back on Zee Marathi. It's it feels like coming back on home, like.
काय सांगशील, दोन महिने आणि आपलं गणित ज- असं जुळून गेलंय ना?
हो, म्हणजे वेणी, म्हणजे दोन वेणी असं नाही, वेणी ही कॉन्सेप्ट मला आहेच, म्हणजे मला ती अ, माझ्या पिच्छा सोडणार नाही. मला आवडतं, खूप आवडतं, केस खूप छान वाटतात त्यांनी.
शिवस्तुती आत्ता इतक्या मुलांसह सादर करणं आणि प्रोमो मध्ये ते शूट करणं, कसा होता तो एक्सपिरियन्स प्रोमोचा? आम्ही ऐकलंय की दोन दिवसात तू ते सगळं पाठांतर केलंय, त्याचा अभ्यास केलाय, कसा आहे?
अ, शिवस्तुतीचे सगळे शब्द तितकेच अ, म्हणजे काय म्हणू आता, म्हणजे प्रॉमिनंट त्याचे शब्द यायला हवे, त्यात काही चूक नको, ह्याची ही खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी होती मला असं वाटतं. जितकं ते सादर करायचं होतं त्याचा अभिमान मला तितका तितकाच मला जास्त आनंद होत होता, पण बॅक ऑफ the mind हे होतं की काही चूक आपल्याकडून घडता आपल्याकडून घडता कामा नये, कारण ही खूप मोठी जबाबदारी आहे. सो ते मी खूप छान त्याचा दोन दिवस एकदम छान अभ्यास केला आणि मग मी ते सादर केलं. खूप मजा आली प्रोमो शूट करताना. अं, म्हणजे सगळ्यांचा मला दिसत होता प्रतिक्रिया सगळ्यांची समोर की त्यांना काय फील होतंय. मला स्वतःलाच असं बोलतानाच असं एकदम जो अचानक वेगळीच ऊर्जा आलेली बोलताना. आणि आज सेम एवढ्या मुलांसोबत म्हणतानाही तितकाच मला एक अ, असं पॉवरफुल फील होत होतं, कारण महाराजांचं आपल्या सगळ्यांनाच महाराजांचा इतका अभिमान आहे आणि अ, त्यांची शिकवण आपल्याला इथपर्यंत घेऊन आली. आपल्या रोजच्या आयुष्यात आपण त्यांची शिकवण आपण फॉलो करत आहोत आणि तेच मुलांपर्यंत पोचवायचा आपला आणि झी मराठीचा प्रयत्न आहे आणि मला खूप खूप आनंद होतो या गोष्टीचा.
ऋषी टीचरची भूमिका म्हणजे आम्ही विचारही नव्हता केला की इंग्रजीचा टीचर ऋषी म्हणून तू प्रेक्षकांच्या समोर येशील. कसा होता अनुभव आणि भूमिका कशी आली तू?
सो बेसिकली लेक्चरर म्हटल्यानंतर एक खरंच मोठी एक जबाबदारी आहे, कारण अ, पहिल्यांदा अशी एखादी भूमिका मी प्ले करतोय, त्याच्यामुळे त्याची एक ॲडेड रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि अ, मुलांसमोर एखाद्याला शिकवणं किंवा टीचिंग ॲज अ प्रोफेशनच इतकं अवघड आहे, म्हणजे it's not a easy job आणि आजकाल तर म्हणजे नाहीच. <laughs> त्यामुळे ही एक माझ्यासाठी खूप अ, चांगली अपॉर्च्युनिटी आहे टू एक्सप्लोर. नवीन एक का- का- पात्र आहे, नवीन कॅरेक्टर आहे, सो मजा येणार आहे मला आणि तुम्हालाही बघायला खूप मजा येईल.
शाळेत कधी कॉलेजमध्ये रॅगिंग केली? आता आम्हाला दिसतं तू
नाही, ऍक्च्युली मी शाळेत कोणाला बिलीव्ह नाही होणार, पण एकदम सायलेंट स्टुडंट होती. म्हणजे मी बेअरली कोणाशी बोलायची सुद्धा. तर रॅगिंग तर खूप दूर, म्हणजे दूरची गोष्ट आहे, पण कॉलेजला अटेंड करायला मिळतच नाही, एक्झाम मध्येच जावं लागतं.
रॅगिंग केल्यावर किती वेळा सॉरी म्हणा?
<laughs> ती फ्रेंड आहे त्यामुळे असं तर तिलाही माहिती आहे.
फक्त ऑन स्क्रीन तेवढा
हा, ते.
ऑफस्क्रीन खूप चांगलं जुळलंय तू.
छान जुळलं सगळ्यांचं. आता हळूहळू मी सीन्स करतोय तसंच अं, मजा येते करताना आणि हळूहळू बॉन्ड क्रिएट होतोय.
त्या दोघे मिळून ऑफस्क्रीन बाकीच्यांची रॅगिंग करत असते. <laughs>
वाटतं?
अजून तरी नाही, अजून अजून थोड्या दिवसांनी बघूया.
काय सांगशील, मुलींना प्रेरणा देणारी ही भूमिका आहे, ही जबाबदारी आहे खूप मोठी आणि ही साकारताना आता तुझी जबाबदारी
मी मी अ, नेहमीच म्हणत आले की मा- माझ्या वाट्याला जेवढ्या कॅरेक्टर जेवढे कॅरेक्टर्स आले ते खूप इन्स्पायरिंग आहेत आणि त्या माझ्या वाट्याला येतात हेच माझं खूप मोठं भाग्य आहे. आणि मला त्या पोर्ट्रे करताना खूप मजा येते की आपल्या मालिकेतून किंवा आपल्या कॅरेक्टरमधून कोणाला काहीतरी मेसेज मिळणार आहे, कोणाला काहीतरी इन्स्पिरेशन मिळणार आहे. सो ही खूप खूप चांगली गोष्ट आणि जबाबदारीची गोष्ट आहेच आणि ते मी अ, प्रयत्न करते माझ्या परीने की अ, मी ही जबाबदारी छान पार पाडू.
सोशल मीडियावर फक्त कमळीचीच हवा दिसते, इतकं कौतुक होतंय, किती छान वाटतं आणि तुझ्यापर्यंत ते कौतुक कशापर्यंत?
खूप खूप म्हणजे खूप मेसेजेस आणि म्हणजे शिवस्तुतीचे आता ते अख्खा प्रोमो मधून लोकांनी कट वगैरे करून तेवढा पार्ट सगळीकडे व्हायरल झालेला आहे आणि खूप मस्त वाटतंय मला.
यावरून कौतुक होतंय. मला असं वाटतं की इट्स मज्जा मराठीच्या प्रेक्षकांसाठी ती शिवस्तुती शेवटी जाता जाता झाली.
म्हणणार?
हो, चला.
इंद्रजिमी जंबपर बाडवसु वंबपर रावण सदंबपर रघुकुल राज पौन बारी बाह पर संभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज दावा द्रुम दंड पर चीता मृग झुंड पर भूषण वे तुंड पर जैसे मृगराज तेज तम अंस पर कन्न जिमी कंस पर त्योमलिच्छ बंस पर सेर शिवराज.
जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
Thank you so much आणि ऑल the very best तुम्हा सगळ्यांना.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.